श्री स्वामी समर्थ. जीवनात कितीही संकटे आली, अंधार दाटून आला तरी घाबरू नका, कारण ज्यांच्या पाठीशी स्वामी समर्थ उभे असतात त्यांना कोणतंही संकट हरवू शकत नाही. मन शांत ठेवा, नामस्मरण करा आणि निश्चयाने पाऊल टाका. स्वामींचे नाम हे अशक्याला शक्य करणारे आहे. जीवनात येणाऱ्या अडचणी या फक्त बाहेरून मोठ्या वाटतात, पण त्या स्वामींवरील श्रद्धेला तोडू शकत नाहीत. जेव्हा वाटते की सर्व मार्ग बंद झालेत, तेव्हाच स्वामींचे अदृश्य बोट तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेते. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवायची, बाकी सगळे स्वामी समर्थ पाहतील. मनात जेव्हा खिन्नता असते, जेव्हा वाटते की काहीही सुचत नाही, तेव्हा डोळे मिटा आणि एकदाच म्हणून बघा, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामात इतकी ऊर्जा आहे की तुमचे मन लगेच हलके होते आणि विचार स्पष्ट होतात. कधी कधी वाटते की कोणीच आपल्यासोबत नाही, सगळे पाठ फिरवत आहेत, आपले अश्रू कोण समजून घेईल. अशा क्षणी लक्षात ठेवा, स्वामी सगळे काही पाहत आहेत. ते तुमच्या प्रत्येक भावनेला ओळखतात. त्यांच्याशी मनातल्या भावना मांडा, तेच तुमचा आधार होतील. काही लोक म्हणतात, प्रयत्न करून थकलो पण काहीच होत नाही. पण त्यांनी कधी स्वामींचे नामस्मरण करत प्रयत्न केला का? प्रयत्न, स्वामींवरील श्रद्धा आणि स्वामींचे नामस्मरण याने नक्कीच यश मिळते. अनेकदा लोक नशिबाला दोष देतात, पण नशीब कधीही कायमचे बंद होत नाही. ते फक्त थोडे विसावते आणि ते पुन्हा जागे करायचे काम करतो तो म्हणजे स्वामींचा आशीर्वाद. भय, शंका आणि अश्रू हे संकट मोठे करतात, पण श्रद्धा आणि विश्वास हे संकटाला उडवून लावतात. त्यामुळे संकट कधीही मोठे नका मानू. स्वामींच्या नामावर विश्वास ठेवा, सर्व संकटे दूर होतील. दुःख असो, संकट असो, एकटेपणा असो, या सगळ्यांवर एकच उपाय आहे, स्वामींचे नित्य नामस्मरण. हे फक्त शब्द नाहीत, हे तुमचे रक्षण करणारे दिव्य कवच आहे. कधी वाटते आपण एकटे चालतोय, रस्ता खडतर आहे, चुकतोय, पण एक क्षण थांबा, मनात विचार करा, स्वामी माझ्यासोबत आहेत का? उत्तर येईल, ते तर नेहमीच आपल्या सोबतच आहेत. श्रद्धा म्हणजे सुद्धा आलस नव्हे, ती म्हणजे हिंमत देणारी शक्ती आहे. म्हणून कर्म करत राहा, पण मनात सच्ची श्रद्धा ठेवा. जेव्हा तुमचे श्रम थकतील तेव्हा स्वामींची कृपा तुम्हाला यश देईल. तुमच्या आयुष्यात एक अशी वेळ येईल जेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ महाराज असतील आणि त्याच क्षणी तुमचे आयुष्य नव्याने सुरू होईल. त्यांच्या नामात जे सामर्थ्य आहे ते शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येते. जय जय स्वामी समर्थ.